भेट घेतली आहे जवळपास अर्धा तास चर्चा चर्चा झाली काय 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 वेगळी केली नाही बीड जिल्ह्याला आपले नवीन अधिकारी म्हणून जॉईन झालेत आहेत आय एस अधिकारी आहेत त्यांना बीड जिल्ह्याविषयी सर्व जी काय मला माहिती वाटली तेवढी मी सांगितलेली आहे आणि याची आता गुन्हा झाला आहे त्या गुन्ह्याचा जो सेन्सिटिव्ह विषय त्याच्यासाठी आज त्यांच्याकडे तपास जरी नसला तरी आपण सर्वजण डी लेच्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून या गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी आहेत त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी तुम्ही सर्वजणांनी आम्हाला जिल्हावासियांना आश्वासित करावा एवढी विनंती पोलीस तपास सुरू आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा त्या संदर्भात काही चर्चा झाली काही मागणी केली तुम्ही काय पोलीस यंत्रणेमार्फत आज सी आय डी कडे तो गुन्हा आहे त्याच्यामुळं आदरणीय एस पी साहेबांना काही त्याच्याशी मागणी करावं असं नाही आहे प्राथमिक स्वरूपात तरी ते पण त्याच्यावर चर्चा नक्की झाली पण त्यांच्याकडं तो आज तपास नाही आहे तपास सी आय डीकडे आहे त्याच्यामुळं मी आज जिल्ह्याची पार्श्वभूमी आणि जिल्ह्यामध्ये जे काय आहे कायदा व सुव्यवस्था जी ढासळलेली आहे ती पूर्वपदावर आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि तुम्ही सर्व ताकदीनं काम कराल आणि करावा अशी विनंती मी त्यांना केली आणि मला पण असं वाटतंय की त्यांच्या बोलण्याहून त्यांच्या सर्व बॉडी लँग्वेजहून की ते नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये चांगलं काम करते सी आय डीची जे काम करण्याची गती आहे ते तुम्हाला पटती कसं नाही मी सकाळपासून पण ते सांगतोय की बीड जिल्ह्याच्या या काळीमा फासणारी घटना जी घडली संतोष अण्णा देशमुख यांची जी टॉर्चर करू करू मर्डर केला गेला याची तपासाची जी, जी गती पाहिजे ती गती आज बावीस दिवस झालं बावीस दिवसापासून ती गती मला पाहिजे तशी समाधानकारक वाटत नाही आहे त्याच्यामध्ये गती मिळाली पाहिजे आणि आता त्यांचा ते तपासाचा भाग आहे त्याच्यामुळे जास्त आपण संशय त्यांच्यावर व्यक्त करण्यापेक्षा तो जो गुन्हेगार आहे जो मारेकरी तो मारेकरी सापडला पाहिजे आणि तो मर्डरच्या केसमध्ये ॲड झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि मर्डरच्या केसमध्ये तो ॲड झाल्याशिवाय सर्व जो काही तपास आहे तो योग्य होणार नाही त्याची सर्व काही तपासलं जाणार खूप खूप धन्यवाद